नमस्कार, मी हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांचं 8 दिवसाच्या उपोषणानंतर तब्येत खालावली व लोकांच्या आग्रहाखातीर उपोषण मागे घेण्यात आले. जरांगे म्हणतात,
काल लई लोकांचा आग्रह होता आपल्या, खूप लोक कोरडे पडले होते काल, हजारांना रडून रडून लोक होते. आजही तसंच झालं. त्यामुळं आपण हे आमरण उपोषण महाराष्ट्रातल्या महिला म्हणूयात, आंतरवालीतल्या सगळ्यांच्या मिळून आणि सगळ्यांच्या आणि मठाधिपती नारायणगडाचे शिवाजी बाबाजी यांच्या साक्षीने आपण ते स्थगित करतो. आणि आता बोलतो रोजच आपण, फक्त शांत राहा, शांततेत येत जा, शांततेत जा. त्यांच्या हातानं त्यांनी सरकार त्यांचं पाडून घेऊ नये, हे त्यांना जाहीरपणानं सांगतो. जर आरक्षण नाही दिलं, सगळ्या मागण्या जर मंजूर नाही केल्या तर माया नावानं बोंबलत बसायचं नाही, परत ओरडायचं पण नाही की 2024ला पाडापाडी कशामुळे झाली हे मला विचारायचं नाही. तुम्हाला संधी आहे, माझा समाज मोठा करायचा.
छगन भुजबळ म्हणाले, आव्हान स्वीकारा.
अहो, मी मागे त्यांना सांगितलं ना, 288 जागा तुम्हाला लढायच्या आहेत ना. अनेक ठिकाणी अनेक लोकांना बोलवून तुम्ही ते जे आहे चर्चा केलेली आहे त्या त्या मतदारसंघाची. लढा, हिंमत असेल तर 288, 80 तर लढून दाखवा, 8 तर निवडून येऊ दे. काय त्यांनी ते स्वीकारावं ना आव्हान.
देवेंद्र फडणवीस म्हणाले, कायद्याच्या चौकटीत बसेल अशीच मागणी असावी.
आज वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या होत आहेत. मी असं म्हणणार नाही की मागण्या चूक आहे, पण आपल्याला एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठलीही मागणी आपण जी करतोय ती कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे. अन्यथा एखादा निर्णय आपण घ्यायचा आणि तो कायद्याच्या चौकटीत बसला नाही म्हणून तो निर्णय न्यायालयाने रद्दबादल करायचा, अशा प्रकारची वारंवार एक प्रकारची पिळवणूक, एक प्रकारची फरफट ही मराठा समाजाची होता कामा नये. आणि म्हणून आज या माध्यमातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आमचा आहे.
Bureau report, HN network.